चाल बाई, गेले तर होते खरी मेडिकल मध्ये, पण मग आता या बाबांना ऐकलं पाहिजे. हे काय हो एवढा विचार करीत बसले? हा हाय, काय विचार करीत बसले एवढा तुम्ही?
हं? विचारत एवढं आपण पार जायला बघता का जायला बघता का पार बघत पाय एका बघत ठेवला नाही, एक डॉक्टर ठेवला नाही.
हा
बरं वीस टाकाला तर मी दुसरंच कोणतरी होणार आहे.
तेच ना बाई, मग मला त्याचेच अपमान वाटत हो. बाजूवाल्यांच्या घरामध्ये चार चार पाच पाच पोरं आणि आपल्या घरामध्ये पंधरा वर्ष झाले काहीच नाही. बरं तुमचं काही नाही, तुम्ही चावडीवर जात्या इकडे तिकडे हिंडात्या, तुम्हाला नाही कोणी नाव ठेवीत, पण बाया बायांना लगेच नाव ठेवून मोकळ्या होत्या ना हो.
अरे
मला तर त्या बचत गटाची मिटिंगला जाते तरी मला लाज वाटती.
अरे परवा दिवशी नाही का त्या गणपतीच्या पोराला मागणं आलं मी एकूण झालं म्हणे येणी पुत्र तोंड नका भाऊ साईडने गेलं मागच्या गलीनं.
हा बाई ग, सांगा बरं मग किती इज्जतीचा पंचनामा व्हायचं काम आहे बाई.
आता काय करते,
मर्द एवढा विचार नाही करायचा, जे आपल्या नशिबात आहे ते होईन. पण मग आपण प्रयत्न काही कमी केले का? पण आपण दवाखाना कमी आणि भगतवाणी जास्त पाहिले. तुम्हाला सांगते त्याने आपण झालो जास्त खोरी.
तो प्रयत्न केला ना हायला केला आपण प्रयत्न पण नाही.
मी तुम्हाला खरं सांगू का एक, मला ना त्या बचत गटाच्या मॅडम आहे ना, हा बचत गट चालवी त्या, तर त्यांनी मला सांगितलं बाई एक मार्ग.
हम्म. हा हा काय?
मी ना सात आठ महिन्यापासून बचत गट आपण उचलला, मग मिटिंगला जायचे, मग बायांचं बोलणं ऐकून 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 मग त्या मला विचारलं त्यांनी, तुम्ही दवाखाना केला का?
हा हा हा
म्हणलं दवाखाना काय, आम्ही लग्न झालं तेव्हाच महिना दोन महिने वर्षभर केला, पण नंतर काय केला नाही,
तू इथं तू इथं चार बाळा साफ केली.
साफ केले. हा तर मग असं ठरलं. मग त्या मला सांगितलं त्यांनी का तू ये इकडं, मग मी तुला सांगते बाई एक औषध. मग मी गेले त्यांच्याकडं, तर मला लाज वाटत होती बाई विचारायची, पण आता काय करावा, दुखी येशीला टांगल्याशिवाय थोडी त्याचा मार्ग निघतो.
बरोबर.
मग मी त्यांना सांगितलं असं असं आहे बाई. तर मग त्या म्हणे मी तुला एक गोळी लिहून देते. तर त्यांनी मला गोळी दिली.
हा का?
मग मी लगेच चालू चालू गावात मेडिकलवर गेले आणि लगेच घेऊन आले. तर म्हणे एवढी गोळी ना म्हणे तुम्ही त्यांना चालू करा म्हणे भाऊंला.
का गोळ्या गाळ्याने कुठं पोर वाहत का
तुम्हाला खायला काय हरकत आहे, दिलंय तर आता एवढं मायाभिमानासारखं करा ना तुम्ही, असं काय करता?
नाही? खायला काय मला काय खायचं काय खायला काय परत
हा दिली आता त्यांनी एवढी प्रेमाने, काय ते काय आपल्याला इश थोडी देणार आहे.
काय झालं माहिती का, पोरे होती पण ये गेले हातपाय टेकले आता.
टेकले ना आता.
हा टेकले टेकले
आता तुमची गंमत काय झाली बाई, एवढं एकत्रित खटलं तुम्हाला बी त्यांच्या पुढं चालता नाही आलं शब्दाच्या पुढं. चोवीस तास तुम्ही नुसते वावरातच दे बारे हाक नांगर सारखे तुम्ही ते आवताच्या गडी असल्यासारखं त्यांनी बी तुमचा वापर करून घेतला आणि तुमच्यामुळं मलाही तुमच्या मागं उभं राहावं लागलं.
नाही नाही त्यानं त्यानापेक्षा त्यानापेक्षा तो जास्त वापर करून घेतला आणि त्याच्यामुळे हातपाय टेकले ना असं.
हा ना, बरं बरं, वापर करून बी काय उपयोग झाला त्याच्यावाला सांगा.
हा ना मस्त पाणी उपजलं पण ते खाली वळायला चुकून गेलं, मालाला पाहून पाणी पोचलं नाही.
हम्म हा त्याचा काय उपयोगच नाही झाला.
आता काय करते मग?
मग ती गोळी तुम्ही घ्या, मी तुम्हाला ती गोळी देते, तेवढी गोळी घ्या तुम्ही. हा मग काय होतं काय नाही पहा बरं जरा धरा.
सांग.
बोलायला मोठं लय.
हा तुम्ही घ्या जाऊन वा.
हा चालेल.
हा घ्या पण.
हा मग
हा जा बाई. पोरं वाईना पोरं वाईना आता मॅडम तर म्हणे एकच गोळी द्यायची रोजची. बाई लवकर पोरं व्हायसाठी लोक बिले हसणूक झाली आपल्यावाली. दोन गोळ्या घ्यायला लावते. ऐका हो, दोन घ्या दोन.
काय? हा का?
हा दोन घ्या.
बरं बरं घेतो घेतो.
घ्या दोन जा. घेऊ दे बाई, बरं होईन मला लवकर. आई लवकर पोरं झाले तर बरं होईन बाई. काही लोक नाव ठेवू राहिले, बाया नाव ठेवू राहिल्या. बचत गट सुद्धा या दाका बिन उचलावा का नाही असं झालं बाई मला तर. बचत गटात लई चर्चा होती, पोरं नाही पोरं नाही पोरं नाही. आपल्या मागून लग्न झाले बाई पोरींला आणि त्यांना पोरं झाले. लाज वाटती बाई. जाऊ दे आता दोन घ्यायला लावल्या पावा आता मॅडमच्या हाताला किती यश येत आणि किती नाही. बघत वाणी करू करू तर थकले बाई. काय करते हो? काय करू राहिले तिथं? पाणी सापडा ना काय? मधी येऊ काय हो? काय हो घेतल्या का?
तू म्हणले ना दोन घे, जुने घेतलं पण मला आहे ना आता काय असं झालं नाही, चक्कर चक्कर येऊन राहिली माझ्या डोक्यामध्ये.
हा हम्म कसं झाले? चक्कर येऊ राहिली?
हा नाही मी एकटा नाही झोपणार, दोघे दोघे.
झोपा ना मग खाली. मग ही बाई काय झालं तुम्हाला या काय एकी? ए अहो काय करू राहिले तुम्ही असं?
थांब थांब,
अहो असं काय करते यार? अहो धार तर लावा ना, तुम्हाला लाज आहे का काही? असं काय करते अहो? हम्म
फटका फटका फटका
काय करू? ए बाई अहो काय झालं तुम्हाला असं? हम्म
मला मुलं चढ आलं.
ए बाई मॅडमच्या गोळी नका काय हे केलं का काय काय बाई? हम्म काय हो? ए अहो काय झालं तुम्हाला? हा काय म्हणते बाई? हे तर लगेच लूच पडलं का काय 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 वा? आय ए बाई काय ग, काय झालं नाही काहीच नाही बाई. या माणसाला काय झालं? अय हे बाई जीवन बी बाहेर काढली. ए बाई अहो काय असं? हा बाई काय करू का आता? कोणाला बोलू बाई काय झालं? बाई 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 काय करू आता? कोणाला बोलू? मला तर काय कोणी दिसाना. फोन कुठं ठेवलाय? मॅडमला फोन लाविते बाई पहिलं. बाई हॅलो, हा मॅडम कुठे हो तुम्ही? अहो ती बचत गटाची मीटिंग राहू द्या बाई, त्यांनी ती गोळी घेतली ना तर त्यांना काय झालं काय नाही काय माहिती बाई. हा नाही ना बाई दोन घेतल्या ना.
अहो बाई मला काय माहिती, तुम्ही एक सांगितली, मला वाटलं दोन घेतल्या, मला लवकर पोरं होतील, मग दोन दिल्या. हा ना, मग बीपीचा त्रास आहे ना, त्यांचा बीपी लो होतो ना. अहो तसंच ना बाई, दम उखाडल्यासारखं झालंय ना, पटकन सांगा ना काय करू आता. हा पाठवा ना मग तुमच्या यांना. हा पाठवा पाठवा लवकर पाठवा. अहो त्यांना म्हणावं जेवानंतर न पहिलं इकडं पाठवा ना बाई, मला भेव वाटू राहिलं ना. हा हा द्या पाठवून, द्या पाठवून. हा लवकर या बाई, काय झालं काय नाही काय माहिती या माणसाला.
काय झालं हो? काय झालं पेशंटला? आता आपल्याकडे सामान बी नाही, कसं काय करावं?
अहो उठा ना.
का हो मॅडम, काय झालं काय?
अहो यांना मॅडमनी गोळी द्यायला लावली होती.
अहो हो, ते गोळीचं मला सांगितलं, पण गोळ्या किती दिल्या?
अहो मग या, अहो एक गोळी घ्यायची तर मी म्हणले बाई मला लवकर पोरं होतील, मग दोन गोळ्या घ्यायला लावल्या.
अहो, असं थोडी राहत का?
दोन गोळ्या घेतल्या, मॅडम म्हणे एक घेतली तरी उठल म्हणे.
हा नाही, साधी साधी गोष्ट आहे ना. आपण जर दुपारी जेवण केलं तर संध्याकाळी थोडी सोबत खातो. हं? घाबरू नका, काळजी नका करू.
अहो पण दोन गोळ्या घेतल्या, त्यांना दमाचा अपकार आहे, दमी भरले, दम उकाडला त्यांच्यावाला. मी म्हणले लगेच उठल ते, ते तर नाही उठलं.
रडू नका, रडू नका, रडू नका, काही नाही झालेलं.
मला वाटलं हे जगातून आता उठले का काय.
उठल उठल, घाबरू नका. ते बी उठल आणि हे बी उठल, सगळं उठल, टेन्शन नका.
अहो ते हे उठले नाही तरी चालेल, पण ते उठलं पाहिजे ना.
थांबा, काही नाही, घाबरू नका. एवढं काय बेशुद्ध पडलाय माणूस, काय झालेलं नाही, टेन्शन नका घेऊ. थोडं ओव्हरडोस झाला ना, त्याच्यामुळे जरा गडबड झाली.
पण त्याचा परिणाम जिडं व्हायचं तिडच व्हावा ना बाई, तिकडे कुठं वर झाला.
होईल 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 होईल, काही नाही, थांबा. काय नेमकं माझ्याकडे मा- माझी बॅग पण तिथं हरवून गेली. मी त्या मॅडमला सोडायला आलो होतो माझ्यावाल्या. थांबा, थोडे लूज करा. काय अहो ताई, त्यांना बेशुद्ध पडले, त्यांचं अंग मोकळं करायला लागतं.
उठू राहिले काय तुम्ही? त्याची का मग बिचारीचे आता वडताड करू राहिले.
अहो तेच त्याची नाही करत आहे मी. यार काय राव, या बाईला बी काय झालं नुसतं तेच सुचू राहिलं.
माधनी असा पडला आणि तुम्ही त्याची वडताड करू राहिले.
त्याची नाही ओढ ताड करीत, ते बक्कल खोल, ते बक्कल नाही कसं काय कळा ना वा. थोडं लूज केलं, हा थोडस लूज केलं ना.
अहो सगळं खोलेल होतं, मीच पॅक केलं.
एवढं पॅक करायचं का मग? डायरेक्ट आवळून टाकलं ते काय श्वास बीस घेता आला पाहिजे ना.
नाही ना, त्यांचा दम कोंडला. मी म्हणले लोक गोळा होती, त्याच्या आतच मी ते बेल्ट बिल्ट लावला, नाही तर काहीच नव्हतं.
थांबा थांबा थांबा, पल्स बिल चेक करू द्या. काही नाही, काय प्रॉब्लेम काही नाही, होईल होईल, काही नाही. ठोके बिके व्यवस्थित पडायले, घाबरू नका.
अहो त्याचे जाऊ द्या, पडू द्या हो, नाही तर नाही का पडा ना, याचे पहा ना,
अहो, त्याचे ठोके आता तो माणूसच नाही तर त्याचे ठोके कुठून पडणार आहे?
त्याचं महत्वाचं आहे ना बाई. असं काय करत्या?
हा? थांबा थांबा, एकदा तर माणसाला व्यवस्थित व्हावं द्या, ते ऑटोमॅटिक होते.
एवढा इलाज कासाठी केला? त्याच्यासाठीच केला ना. तोच निसता नथू नथू करीत होता.
अहो मग मला तुम्ही
इथून माग त्यांनी जर फॉलोअप पिकअप घेतला असता तर काल एवढे दिवस आले असते मावर.
पिकअपचं नाही, थांबा, एवढी घाई नका करू. जा, हाय हाय, सगळं ओके, काय घाबरू नका. उठाल उठाल, थोडं बेशुद्ध पडलं तर.
खाली नका मारू.
अहो, खाली नाही मारित ना. काय ते नुसतं बाहेर खालचीच काळजी हो सगळी. होईल होईल, घाबरू नका, सगळं होईल, टेन्शन नका घेऊ.
अहो त्याच्यावर अवलंबून आहे ना, असं काय करत्या?
हा उठले, हल्ला हल्ला हल्ला, थांब थांब, हल्ला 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 हल्ला, थांब शिरपतराव
पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षात याला पोरं नाही काढता आले. पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्षात त्याला पोरं नाही काढता आले.
हल्ला
मॅडम ने इकून तिकून गोळी दिली, म्हणे त्याच्यावर इलाज कर, त्याच्याच बसूनच वतीन. पण का असं काय बाई,
नाही नाही होतील. हल्ला हल्ला हल्ला, थांबा शिरपतराव, थोडे पाणी आहे का?
त्यांना काम चालू करणं चालू.
पाणी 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 नाव वर पाहिलं
हम्म.
कसं काय वाटतं आता?
अहो त्यांना माही केस लय आवडत आहे, मी जर केस फिरवले तर उठायला बसले.
हा फिरवा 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 फिरवा, तुमची केस फिरवा बरं डॉक्टर, तुमची केस जास्त ह्याचे.
अहो अहो उठा ना तुम्ही, अहो उठा ना,
फिरवा फिरवा दडकन. हा इलाज भारी गड्या.
उठा ना बाई, आव उठा ना बाई,
हल्ला शिरपतराव, उठला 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 उठला. डॉक्टरपेक्षा भारी इलाज गड्या.
आता उठतीन.
हो बरं बरं वाटतं शिरपतराव आता?
मला माहिती ना पाहि पहिल्यापासून माही केस त्यांना लय आवडत या, लय आवडत या.
बरं वाटतं थोडं आता? कसं आहे, बरं आहे ना? थोडं शर्ट बिर्ट ढिलं करा अजून. माग ह्यावर राह पाहू राहिली बायको तिकडे आहे.
का अहो काय झालं तुम्हाला?
अहो बायको तिकडे आहे.
काय वा
थांबा
काय? अहो मी इकडे बसेली, तिकडे कुठे
इकडे का तू?
थांबा थांबा, नाही जमल जमल, थांबा थांबा.
इटी दांडू खेळायला चालले?
अहो बायको तिकडे, तिकडे पहा ना तिकडं. अरे हो हो ताई, आवरा ना आवरा ना याला आवरा ना.
अहो काय येड्यावानी करते, तिकडे कुठे इट्टी दांडू खेळायला चालले, इकडे मी बसेले ना.
तिकडे आहे तिकडे आहे बायको तिकडे आहे. मी डॉक्टर आहे, डॉक्टर.
जा मग आता. मग मम्मा आम्हाला पोरं काढे, तुम्ही जा पोरं.
बरं वाटतं ना आता? हा झालं व्यवस्थित वाटतं ना आता?
हा
ताई सांभाळा बरं का आता.
तर काय सांभाळा बाई.
येऊ का मग मी? हा
हा या.
मग यांना बोललो होतं काय पोरं काढून द्यायला.
अहो तुम्हाला कळत का काही?
तुम्ही बेशुद्ध पडले होते म्हणून मी आलो, डॉक्टर आहे मी.
ज्या त्या मॅडमनी गोळ्या दिल्या ना,
अहो तिचा नवरा किल्लर आहे ना आज.
हा
तुम्ही काय लेता असते घरात आमच्या?
हो ताई, काय तमाशा झाला आता? मी
तुम्हाला काय झालं तर माहिती का? दम उखाडला होता तुमचा.
हा का?
मग दम नाही घेतला काहीच नाही, उखाडला बी लगेच,
का ना मला नाही एक माझं चार चार माझं दिसत होतं.
काही झालं होतं का नाही?
काहीच नाही हो.
नाही व्हायच्या पहिलेच?
बरं तुम्ही जा.
हा का?
ए, लाव का दार लाव, लाव दार, दार लाव
भाऊ मग जोरात चांगला जोरात लढा मग.
परत का आता?
मग
अहो काय काय करायचं ते पटक्यान करा बाई, दम नका उकडून देऊ, पोरं झाले पाहिजे, पोरं झाले पाहिजे बाई, काय करते?
होते होते. झोप झोप आले आता थोडं दमा दमा काय नको करू बाबा.
हा हा आता नाही काय करायची.